तर मित्रांनो, मुख्यमंत्री पदावरून शिवसेना आणि भाजपची युती तुटली. उद्धव ठाकरे यांनी भाजपची साथ सोडली. काँग्रेस राष्ट्रवादीसोबत घरोबा करत सत्ता स्थापनेची तयारी सुरू केली. तितक्याच पहाटेचा शपथविधी झाला होता, जे devendra fadnavis पुन्हा आले आणि कोणाच्या ध्यानीमनी नसताना अचानक मुख्यमंत्री झालेले. तर त्यांनी खुर्ची मिळवली, पण ती 72 तासच टिकली. तर अजित पवारांचं बंड फसलं आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचं सरकार गेलं. पण 2.5 वर्षातच ठाकरेंचं सरकार हे कोसळलं, ज्यात भाजपाने खुर्ची मिळवली, पण मुख्यमंत्रीपद eknath shinde यांना देण्यात आलं, तर devendra fadnavis आंना उपमुख्यमंत्रीपद हे मिळालं. तर आता ज्या खुर्चीवरून हे सारं महाभारत घडलं त्याच खुर्चीचा विषय पुन्हा एकदा चर्चेत येतोय. हा तर मग अशात यात काय घडते त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. खरं तर विधानसभा निवडणुकीला महायुती म्हणून सामोरं जाऊ असं फडणवीस एका मुलाखतीत म्हणाले. तर विधानसभेच्या जागा वाटपात मित्रपक्षांचा सन्मान हा राखण्यात येईल, पण ज्या पक्षाच्या अधिक जागा निवडून येतील त्यांचाच मुख्यमंत्री होईल असं सूत्र असेलच हे सांगता येणार नाही, असं विधान फडणवीस यांनी केलं. त्यावेळी त्यांनी सध्याच्या परिस्थितीचा संदर्भ दिला. आताही भाजपचे 115 आमदार आहे, पण eknath shinde यांना मुख्यमंत्रीपद हे देण्यात आलेले. त्यामुळे विधानसभा निवडणूक निकालानंतर मुख्यमंत्रीपदाचा निर्णय भाजपचं संसदीय मंडळ घेईल असं फडणवीस हे म्हणालेले. तर devendra fadnavis आंच्या या विधानाचा नेमका अर्थ काय? भाजप महाराष्ट्रात बिहार पॅटर्न राबवते का अशी चर्चा यामुळे सुरू झाली. खरं तर शिंदेंना मुख्यमंत्रीपद ठेवून भाजप मित्रपक्षांना अधिकाधिक खुश ठेवण्याचा प्रयत्न करते. त्याचवेळी भाजपनं अनेक महत्त्वाची खाती ही आपल्याकडे ठेवलेली आहेत, ज्यात बिहारमध्ये सुद्धा संयुक्त जनता दलाच्या नितीश कुमारांच्या मागे केवळ 43 आमदारांचं बळ असून सुद्धा भाजपने त्यांना मुख्यमंत्रीपद दिलेले. तर भाजपचे 74 आमदार असून सुद्धा त्यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद आहे. त्याचमुळे भाजप महाराष्ट्रात बिहार पॅटर्न राबवत असल्याची चर्चा सुरू झालेली. खरं तर 2020मध्ये बिहारमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत जदयूच्या जागा लक्षणीय प्रमाणात घटल्या, मात्र तरीही भाजपनं त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं. तर भाजपकडून 2 नेत्यांना उपमुख्यमंत्री करण्यात आलं. तर मग सध्याच्या घडीला पाहिलं तर महाराष्ट्रात सुद्धा 2 उपमुख्यमंत्री आहेत. फरक इतकाच आहे की त्यातील एकच उपमुख्यमंत्री भाजपचा आहे. तर अजित पवारांना उपमुख्यमंत्रीपद देऊन भाजपनं राष्ट्रवादीला खुश ठेवण्याचा प्रयत्न केला. तर अशात राज्यात मराठा मतांचं प्रमाण लक्षणीय आहे. eknath shinde मराठा समाजातून येतात. मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय तापलेला असताना भाजप मराठा मुख्यमंत्र्याला दूर करण्याची जोखीम पत्करण्याची शक्यता ही कमीच आहे. तर शिंदेच्या रूपात असली शिवसेना आपल्यासोबत असल्याचा दावा भाजपकडून केला जातो. शिंदेंना ताकद दिल्यास ठाकरे सेनेला बॅकफूटवर ढकलणं हे भाजपला सोपं होतं. तर उद्धव ठाकरे जितके प्रभावी ठरतील तितकंच शिंदेंचं महत्त्व असेल. ठाकरेंना प्रत्युत्तर देण्यासाठी भाजपाला शिंदेंची गरज आहे. ज्यात बिहारमध्ये पाहिलं तर भाजपने सम्राट चौधरी यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद दिलेले आहे, ज्यात मोठी जबाबदारी देण्याच्या दृष्टीनं भाजप त्यांना तयार करते.
तर मग अशात राज्यात devendra fadnavis यांच्या बाबतीत हेच घडणार का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. तर अशा त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर मोदींचा रोड शो झालेल्या मतदारसंघामध्ये हा एक फॅक्टर खूप महत्त्वाचा ठरणार आहे. मग तो कोणता, त्याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.